सीना नदीला पूर वाढत असल्याचं चित्र आहे. सकाळपर्यंत परिस्थिती नियंत्रणात होती, पण दुपारी दोन वाजल्यानंतर पुन्हा विसर्गात वाढ होताना पाहायला मिळत आहे. सध्या किती विसर्ग येत आहे हे आपण पाहूयात. पुराचे अपडेट आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज रविवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज दुपारी दोन वाजल्यापासून विसर्गात वाढ झाली होती. दुपारी चांदणी नदी, खासापुरी, सीना कोळेगाव आणि भोगावती नदी यामधून एक लाख एक्कावन्न हजार तीनशे सतरा क्युसेकचा विसर्ग सुरू होता. अवघ्या एका तासात पुन्हा विसर्गात वाढ झाली आणि तीन वाजता हा विसर्ग एक लाख त्रेपन्न हजार सातशे सतरा क्युसेकवर पोहोचला. त्यानंतर पुढे चार वाजेच्या अपडेटमध्ये किंचित घट झाल्याचं पाहायला मिळालं. सायंकाळी चार वाजता आलेल्या अपडेटनुसार सीना नदी पात्रात सीना कोळेगावमधून पंच्याऐंशी हजार आठशे क्युसेक, चांदणी नदीमधून सतरा हजार तीनशे अकरा क्युसेक, खासापुरीमधून पंधरा हजार सातशे सत्याऐंशी क्युसेक आणि भोगावतीमधून बत्तीस हजार दोनशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. चार वाजेच्या आकडेवारीनुसार सीना नदीत एक लाख एक्कावन्न हजार अठ्ठ्याण्णव क्युसेकचा विसर्ग सुरू आहे.